श्री स्वामी समर्थ.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओ. आत्ता उठलो आहे मी. आता वाजले सकाळचे साडेचार आणि आता उठलो आहे. आता थोडं गरम पाणी पिणार, गरम पाणी ठेवलं आहे मी इथे, हे बघा. आणि मग पाच साडेपाचला घरातनं बाहेर पडणार. आता थोडं <clears throat> brush करायचं आहे, सगळंच बाकी आहे. मी चहासाठी, कारण मला सकाळची जरा चहा लागते. आणि आता हे पाणी मी पिणार बसून, घोटघोट पिणार. आता मी हळूहळू हळू पिणार. सकाळचं पाणी पियालं ना की थोडं पोट पण साफ असतं, सगळी काही घाण असते जी अडकलेली ती खाली जाते पोटामध्ये आणि सगळं क्लिअर होतं. हा हा पूर्ण ग्लास पाणी पितो मी. आता चहा पावडर काढतो मी, वरती कबाडात ठेवलेली असते ना चहा आणि पावडर. तर दाखवणार कसं डोक्याला लागते कबाड उघडं असलं की. पुन्हा ठेवून देऊया. चल, तर गॅस पेटवूया. तर उठल्यापासून माझं हे सकाळचं रुटीन असतं. आता चहा पिणार, चहा पिऊन झाली की मग वॉशरूम सगळं क्लिअर करून मग मस्तपैकी ड्रेसिंग करून मग साडेपाचला घरातनं बाहेर. आता दूध टाकतो. चहा तशी भरपूरच झाली, थोडी कमी करायची होती मला. आता करणार काय, आता हे दूध ठेवायचं. चहा उकळते आता, उकळली मग प्यायची चहा. चला जरा ब्रश करायचं आहे, बाथरूमला जाऊन ब्रश करून येतो. ओके, तोपर्यंत चहा उकळते. थोडी गॅस कमी करून ठेवूया, जर काय ती थोडी उकळत राहणार आणि जरा टेस्ट पण येईल. जरा थोडं ब्रश करून येतो.
पोहे माझे फेवरेट, पॉवर सोर्स, पॉवर देणारी पोहे. आता तर दिसत तुम्हाला पोहे. <laughs> तर चहा आणि पोहे दोन्ही. पोहे म्हणजे माझा जीव की प्राण, मला खूप आवडतात. म्हणून मी चहामध्ये पण पोहेच खातो आणि नंतर जिममध्ये जातो ना, तिकडे नाश्ता करतो. त्या दोन वहिनी आहेत लिबर्टी गार्डनच्या नाक्यावर, त्यांच्याकडे पांचाळ म्हणून आहे आणि दुसरं नाव मला माहीत नाही त्यांच्या. तर आलटून पालटून नाश्ता असतो त्यांच्याकडे. आणि एक दिवस त्यात, एक दिवस दुसऱ्या, म्हणजे ती वहिनी आहे, दुसरी वहिनी आहे, एक दिवस ती वहिनी आहे. तर अशा आम्ही नाश्ता करतो. कधी मी एकटा असतो, कधी माझे मित्र असतात, तर कधी माझे कायम भेटले म्हणजे कोणी ओळखीचे असले जुने तर येऊन पैसे देऊन जातात. कधी कधी असं होतं की माझे पैसे मा मी देत नाही, लोकच देऊन जातात माझे पैसे. एवढं प्रेम आहे लोकांचं माझं. तर मग काय नाश्ता होतो, मग परत मग पुढच्या ट्रेनिंगला पुढे. चला तर निघूया आपण. तसं फर्स्ट फ्लोअरच आहे, पण काय कधी कधी कंटाळा आला की मग लिफ्टने जातो. सकाळचं वातावरण इथे एवढं छान असतं ना, कावळे, चिमण्या, कोकिळा चिव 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 चालू असतं यांचं. ऐकत असाल ना तुम्ही, बघा किती सुंदर आवाज आहे. असं आजमावण्यासाठी ही सगळे आवाज ऐकण्यासाठी जंगलात जावं लागतं. पुढे तर जंगलात जावं लागत नाही, इथे आपणच मिळतं आवाज ऐकायला. I C कॉलनीमध्ये एवढं सुंदर वातावरण असतं ना.
गेट उघडूया. रोजची सकाळची कसरत आहे. <laughs> काय करणार. चला तर इकडनं आता सुरुवात आजच्या दिवसाची. चला निघूया. बाय बाय बाय. चला. कुत्रे महाराज दोन दोन तीन तीन आहेत, आपण सावकाश जाऊया. प्रसाद घ्यायचा नाही त्यांच्याकडनं, <laughs> नाही तर चांगला प्रसाद देतील पाच इंजेक्शनचा, मग जरा भीतीच वाटते. गँगवनी उभे असतात ना, एक इथे एक इथे एक इथे, टेन्शनच असतं. ते पण एक दोन तीन कुत्रे आहेत. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. एक काम राहिलं माझं, ते जरा करतो. मास्क लावायचं राहिलं, म्हटलं लावून घेऊया.
रोजचं रोड, रोजचं रुटीन, आयुष्य असंच टकलायचं आपल्याला, कारण हे आयुष्य बांधलेलं आहे, लिहिलेलं आहे, ते ते जगणं आपल्याला तेवढंच गरजेचं आहे. माणूस जेवढा हसत खेळत राहील तेवढा चांगला जगेल, आणि जेवढं टेन्शन घेऊन जगेल तेवढं तो लवकर जाईल. म्हणून कायम हसा, हसवा, हसा आणि हसवा या दोन गोष्टी आपल्याला कायम ठेवायला पाहिजे. रोज रात्रभर काम चालू असतं. पाईपलाईन अंडरग्राऊंड पाईपलाईन टाकायचं, मेहनत कमी नाही. पाईप बघा केवढे मोठे मोठे पाईप आहेत. गाडी जरा अजून वर करून घ्यावी लागेल, खूप जवळ पडतो. बाबा. <laughs> ऐकायला आवाज आला तरी भीती वाटते. काही वर्षापूर्वी आम्ही ह्या एरियामध्ये राहायचो, योगीनगर. आता शिफ्ट झालो I C colony. तेवढं तुम्ही तुम्ही फिट राहाल, फिट, कारण तेवढीच तुमच्या डोक्याला चालना मिळत असते. डोक्यात जेव्हा काम असतं ना तेव्हा डोकंही तेवढंच चालतं. म्हणून सतत स्वतःला बिझी ठेवा. तसं माझंही वय आता अठ्ठावन्न झालेलं आहे, क्लायंट्स आहेत त्याच्यामुळे मी बिझी असतो सकाळचा. माझं रुटीन सकाळी तुम्हाला हा माहिती आहे ना, मी आता व्हिडिओमध्ये दाखवलं. सकाळी साडेचार पासून सुरुवात होते माझी. माझा अलाराम साडेचारचा असतो.
लिंक रोडच्या लाईनीमध्ये एवढ्या चांगल्या चांगल्या हायफाय टॉवर बांधलेले आहेत, बघायलाही मस्त वाटतात व्हिडिओमध्ये. मेट्रोचा ब्रिज एवढा छान वाटतो, जबरदस्त. आपल्याला त्रास आणि दुसऱ्यालाही त्रास. जगदंब हे अंबे माताचं मंदिर आहे छान. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. गावी कोणी कोणी जायचा प्लान बनवला आहे? आता पाऊस पडतोय गावी, नद्या नाले ओढे एकदम वाहत आहेत भरभरून, पण फक्त मुंबईतच नाही पाऊस. सांगितलेलं की रविवारपासून पडेल, पण अजून कायच नाही. उकाडा उकाडा उकाडा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार उकाड्याने किती लोक त्रस्त आहेत, लोक बाय पॅक करतायत. छान छान चित्र काढलेली आहेत भिंतीवर. या किती वर्षानंतर बघितलं मी यांना.
अरे बापरे, तोडलं पण सुरुवात झाली तोडायची. माझ्या कामाच्या ठिकाणी पोचलो आहे मी. तर आता तुमचा निरोप घेतो मी. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.